आपला परपंच नीट चालतोय, लोकांच्या बोलण्याकडे काही विषय.
बरोबर नाही ना, ते देवाला नाव ठेवलं, आपण कोण आहे? आपण तर स- सर्वसामान्य आहे.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या गावापासून एक शंभर एक किलोमीटर अंतरावर आप-, आपले सहकारी मित्रच आहे, यांचा गोट फार्म आहे. खूप चांगल्या प्रमाणे म्हणजे खूप चांगल्या पद्धतीमध्ये चालू आहे. जवळपास सत्तर एक जनावरांवर काम होतं आहे. अर्धबंदिस्त पद्धतीने शेळीपालन करताय गावरान उस्मानाबादीवर. तर बघा आता कसं आहे, एक सहज आमची मुलाखत झाली, म्हणजे असंच भेटणं झालं, तर म्हटलं एक थोडीशी एक पाच दहा मिनिटाची मुलाखत घेऊ आणि तुम्हालाही थोडेसे अनुभव शेअर करतो की काय बाबा मार्केटमध्ये सध्या काय चालू आहे शेळीपालनाबद्दल आणि काय तुम्ही करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. एक दोन पाच मिनिटाची मुलाखत आहे मित्रांनो, तर बघा एकदम जबरदस्त मुलाखत होणार आहे. तर आपल्या समवेत आहेत नंदकिशोर दादा, आता तेच त्यांचा परिचय देतील, तर बोला त्यांच्यासोबतच. नमस्कार दादा, तर सुरुवातीला आपला परिचय द्या.
नमस्कार. परिचय, माझं नाव नंदकिशोर भगवान बारळ, अं, राहणार अं, चिकलठाणा, छत्रपती संभाजीनगर.
बर
आपला फार्म हा कॅम्ब्रिज स्कूल ते जळगाव बायपास आहे, त्याच्या पाठीमागं हॉटेल सूर्याच्या पाठीमागं आहे. गुगल मॅपला तुम्ही स्वराज्य शेळीपालन असं टाकलं तरी तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन कळून जातं. अं, स्वराज्य शेळीपालन उत्पादन पुरवठा आणि मार्गदर्शन केंद्र.
बर दादा, आता सध्या मी मी तर बघितले आहे शेळ्या खूप मस्त आणि खूप जबरदस्त आहे. कोणत्या शेळ्यांवर काम करताय सध्या?
अं, आपलं लोकल आहे सर, म्हणजे गावरान उस्मानाबादी जी शेळी आहे तीच आहे आपल्याकडे.
बर, आता कशा पद्धतीने तुमची सुरुवात झाली होती?
सुरुवात आपली अं, सुरुवात आठ शेळ्यापासून सुरुवात झालेली आहे. ओडच्या बाजारावरून आपण घेऊन आलो होतो उस्मानाबादी शेळ्या आणि त्याच्यापासून आपण वाढवलं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अं, काही अं, अं, बोकड बोकड विक्री करून आपण शेड वगैरे बांधून अं, आता हे पाटी पाटी आपण वाढवलेलं आहे.
बरोबर.
हो.
आतापर्यंत साधारणतः विक्री वगैरे कितीपर्यंतची झाली?
विक्री माझी जवळपास अं, आठ दहा लाखापर्यंत विक्री झालेली आहे आतापर्यंत. आणि हा बरोबर, दोन चार वर्षातली.
हा, पण दोन चार वर्षातली विक्री समजा.
आणि बोकड बोकड विकली आपण, पाटी ठेवल्या. आता जस्ट मागं एक दोन व्हिडिओ आले होते आपल्या शेळीपालनाची, त्याच्यामुळे नंतर पण भरपूर आता शेळ्या विक्री झाल्या आपल्याकडं.
बर बर
कारण पावसाळ्यामध्ये आपला थोडं कमीच ठेवावं लागतं त्या हिशोबाने.
बर बर म्हणजे आता तुम्ही म्हटले की शेळ्या विक्री झाल्या, म्हणजे आता याच्यातले बी शेळ्या देणार का तुम्ही?
हो. हो, यातलं पण द्यायचे आहे मला. काय ॲक्च्युली एक अं, पंचवीस तीस ठेवावं लागतं, कारण की अं, शेडच्या हिशोबाने किंवा चारा नियोजन वगैरे पावसाळ्याचं त्यासाठी करावं लागतं. काही प्रेग्नेंट आहे तर मग त्या परत शेळ्यांची डिलिव्हरी झाल्यानंतर पावसाळ्यात आपल्याला परत ते क्वांटिटी परत होणारच, त्यामुळे हे विक्री करावंच लागतं आहे.
बरोबर. मग आता जर समजा एखाद्याला घ्यायच्या असल्या गावरान उस्मानाबादी शेळ्या तर भेटतील का?
हो, भेटेल, आपल्याकडं आहे, पिल्लाचे आहे.
अ, तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे?
Double nine triple two double five three nine eight हा माझा नंबर आहे आणि वडिलांचा double eight double eight five six zero nine zero two, नव्याण्णव बावीस पंचवीस त्रेपन्न अठ्ठ्याण्णव माझा आणि वडिलांचा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी छप्पन झिरो नऊ झिरो दोन.
बर, ओके. तर जर कोणाला लागत असेल तर शक्यतो कोणत्या नंबरवर कॉल केल्यानंतर समजा?
दोन्ही पण अवेलेबल आहे, दोन्ही नंतर पण केलं तर चालतं, काय प्रॉब्लेम नाही.
बर बर. अ, बघा मित्रांनो, अ, शेळ्यांची तुम्हाला क्वालिटी व्हिडिओमध्ये दिसतच आहे.
आणि जबरदस्त शेळ्या आहे. दादाचा एक बोकड आहे. दादा बोकड दाखवा तेवढा.
बोकड विशेष
विशेष खासियत आहे मित्रांनो ही उस्मानाबादी गावरांमध्ये ऐंशी किलोचा बोकड आहे सध्या. आणि बोकड बघू शकता तुम्ही कशा क्वालिटीचा बोकड आहे की लांब लचक आणि खूप जबरदस्त. त्यांच्या कमरा एवढा बोकड आहे सध्याच्या काळात. दादा कितीची मागणी झाली याची, तुम्ही आपलं बोलणं झालं?
मागणी याची म्हणजे मागच्या दीड महिन्यापूर्वी त्याला पस्तीस हजार रुपयाला मागितला होता, पण मला बकरीतली विकायचा आहे तेव्हा चांगला भाव येईल त्याला, त्या हिशोबाने आपण ठेवलेला आहे तो.
बरोबर बरोबर
आता एटी फाय के जी आहे तो, माझ्या मते नव्वद पंच्याण्णव किलोपर्यंत जाईल तो, एक क्विंटलपर्यंत कमी जास्त होईल त्यात, पण एक क्विंटलपर्यंत जातो तो बकरीदपर्यंत.
बरोबर. मित्रांनो व्हिडिओमध्ये दिसत नसेल पण ही ही जी लेंथ आहे साधारणतः गावरान बकऱ्यामध्ये येत नाही, पण याच्यामध्ये ती लेंथ ही ही पाठी बोकड जेव्हा बघायला येतो खाटीक तेव्हा तुम्ही बघू शकता कंबर बघत असतो तो, तर त्याची कमराची लेंथ वगैरे त्या टाईपमध्ये त्यांनी तो बोकड निवडून ठेवलेला आहे. छाताड वगैरे त्याचं म्हणजे चांगलं त्यांचं त्याच्यामध्ये निरीक्षण आहे. तर दादा तुमचं काय म्हणजे याच्यामध्ये आता पुढं काय प्लॅन आहे नेमकं?
प्लॅन हेच आहे सर, म्हणजे मोस्टली काय आहे, शेळीपालनामध्ये आपल्याला एक एक लेवल मेंटेन ठेवावं लागते शेळ्यांची, म्हणजे जेवढा आपला फार्म आहे त्या हिशोबाने करावं लागतं आणि आपल्याला प्युअर उस्मानाबादीमध्येच काम करायचं आहे. बोकड होऊ शकतो, आता हा बोकड आपल्याला विकायचा आहे, कारण की इनब्रिडिंग होऊ नये म्हणून आपण बोकड चेंज करणार नाही. चालू एक प्युअर कुठं उस्मानाबादी बोकड भेटलं तर बघणार आहे किंवा मग भेटेल, दोन्हीतून माझं चालू आहे, पण हा विकल्यानंतर आपण बघू तो घेऊ असं चालू आहे.
बरं. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे तुम्ही भाडोत्री जागेवर करताय.
हो, रेंट ना आहे, म्हणजे ॲग्रीमेंट आपण हे केलेलं आहे ना, म्हणजे लीजवर घेतलेलं आहे जमीन. तीन एकर जमीन आहे, त्याच्यामध्ये दोन सव्वा दोन एकर मेथी घास आहे. आता थोडा बी पण त्याचं काढण्यासाठी आलेला आहे, एक महिन्याभरात बी पण निघालं आपल्याकडे, आणि कोणाला लागत तर सांगा ते बी पण भेटून जाईल आपल्याकडे मेथी घास.
बरोबर बरोबर. तर दादा थोडा फार्म वगैरे दाखवलं तर बरोबर.
चालेल चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
चला दादा, हे काय सिस्टम बनवलेलं आहे तुम्ही?
हे पिल्लांना व्यायामासाठी म्हणता येईल आपल्याला, दूध जास्त झाल्यानंतर ते डायजेस्ट होण्यासाठी किंवा त्यासाठी हे मस्त उड्या मारतात. संध्याकाळ सकाळी आपण सोडलं ना सहा सातला तरी इथून तिकडं तिकडून इकडे उड्या मारतात. दूध जास्त झालं तरी मेडिकलमध्ये काही आपण काही पाच एक टॉनिक वगैरे आणायचं काम नाही आपल्याला, याच्यावरूनच उड्या मारलं तर दूध हजम होऊन जातं ते.
हम्म, हम्म.
त्या हिशोबाने केलं आपण, ते घरचे घरी आहे ना, असं फक्त फार्ममध्ये आहे.
बरोबर बरोबर. बघा मित्रांनो, बंदिस्तमध्ये जेव्हा करतो आपण तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, बरोबर ना दादा?
हो
आणखीन थोडं शेड वगैरे कसं काय
हा, हे मुख्य शेड आहे बघा, वीस बाय साठचा मुख्य शेड आहे आपला, आणि बारा पंधरा बाय साठचं हे आहे कंपार्टमेंट. ते रात्रभर मुख्य शेडमध्ये असणार शेळ्या, नंतर सगळं आपण सहा साडेसहा सात वाजता सोडतो बाहेर, इकडे नऊ दहा वाजेपर्यंत ठेवतो.
बघू शकतो तुम्ही.
आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे आपण लवकर सात ते आठ वाजता आपण शेळ्या चरण्यासाठी सोडतो.
आणि सर्वात मेन म्हणजे स्वच्छता. पाऊस झालेला आहे तरी बी तुम्ही स्वच्छता बघू शकता. त्याच्यानंतर लेंडी खाद्य आहे इकडं, काय भानगड आहे लेंडी खाद्याची?
लेंडी खत सर प्युअर म्हणजे प्युअर लेंडी खत आहे. आणि इकडं बगी आमच्याकडे हिरवं जास्त आहे आणि बगीचे वगैरे म्हणजे मोसंबी किंवा बाकीचे काय असेल तर त्यासाठी खूप चांगलं खत आहे ते. म्हणजे आम्ही विकतो आता, ते विकलेलं आहे ते. आणि बाकी समोर पण आहे काही.
बरं बरं, चला थोडं शेड दाखवून घेऊ, मग आणखीन थोडी चर्चा करू दोन पाच. तर बघा एकदम कोरडं शेड आहे मित्रांनो, बघू शकता. असं नाही की व्हिडिओ काढायसाठी, व्हिडिओचं नंतर नियोजन झालं आमचं. शेड ऑलरेडी साफ होता, कारण आज ट्रेनिंग बी घेतली वाटतं सरांनी. काय सिस्टम होतं सर ती ट्रेनिंग?
हो, आर सी डीची महिलांची बॅच होती माझ्याकडे आली होती फार्मवरती, तर त्यांना एक चाळीस चाळीस पंचेचाळीस महिला होत्या, त्यांची एक एक तासाची आपण ट्रेनिंग घेतली. व्हिडिओमध्ये येईल आता पुढं ते.
बरं बरं. आणि हे काय सिस्टम आहे दादा इथं आता एवढं?
हे आता मेडिसिन खूप महत्त्वाचं आहे शेळीपालनामध्ये. <clears throat> काही असे असतात ते खूप महत्त्वाचे आहेत. वेटरनरीपेक्षा समजा हे आपलं लहान लेकरांचं वगैरे असेल, क्लेवन बेड वगैरे, हे दूध म्हणजे अँटीबायोटिक आहे, दूध अमॉक्सिलिन वगैरे त्याच्यामध्ये घटक आहे. दूध सन म्हणजे जास्त होत असेल, पिल्लं ओरडत असेल, पोट जाम झालं असेल त्यासाठी वापरतात. किंवा बाकीचे नेबलॉम पावडर वगैरे जुलाबसाठी वगैरे.
हां, आता ते कशासाठी वापरते सगळ्यांनाच माहिती आहे.
हो बरोबर,
पण एक समजा प्राथमिक उपचार म्हणून ते ठेवणं गरजेचं आहे.
हाच लागतोच.
दादा आणखी एक गोष्ट मला आवर्जून विचारावी वाटते.
काय माहिती आहे का,
बरेचसे लोक ट्रेनिंगच्या नावाखाली खूप धोके करताय, कारण एकदा साधारणतः जर माणसाला प्राथमिक उपचार जमला आणि खूप हायेस्ट लेवलवर शेळी गेली तर तेव्हा तर डॉक्टर बोलावंच लागणार आहे. आणि प्राथमिक उपचार तर तुम्ही यूट्यूबवर पण शिकू शकता. तर मग ट्रेनिंग तुम्हाला वाटतं ट्रेनिंगची खरंच खूप आवश्यकता आहे?
नाही सर, ट्रेनिंग घ्यायलाच पाहिजे, माझ्या मते तरी घ्यायला पाहिजे. काय आहे आता मला पोहणं जमतं आहे म्हणून तुम्ही विहिरीत माझ्यासोबत व्हिडिओ मारले तुम्ही डुबून मारणारच आहे. पण ट्रेनिंगचं कसं आहे, ठीक आहे तुम्हाला काही ज्ञान नाही, तुम्ही नवीन शेळीपालन करताय तर ठीक आहे तुम्ही घ्या. आता यूट्यूबला पण भरपूर असतात, काही तुमचे स्थानिक डॉक्टर असतात त्यांच्या पण तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकतात. आता तुम्ही सारखे पण यूट्यूबर आहे त्यांना पण माहिती असेल तर प्राथमिक उपचार तर ठीक आहे ना. तुम्ही साधी जुलाब लागले शेळीला तुम्ही मेडिकलवर गेले तर तुम्हाला देणार आहे ते, पण मग प्रत्येक वेळेस डॉक्टर बोलवलं ते दोनशे चारशे रुपये दिवस तर मग बेसिक बेसिक तुम्ही गोष्टी शिकू शकता. डॉक्टर आहे किंवा मग भरपूर ठिकाणी ट्रेनिंग पण आहे. जास्त खर्च नका करू, पाचशे हजार भरपूर झाले, पण जास्त पाच पाच हजार आणि दहा दहा हजार रुपये ट्रेनिंगला योग्य नाही ते.
बरं बरं. म्हणजे एक प्राथमिक उपचार एकदा शिकून घेतल्यानंतर काही एवढी शकता आवश्यकता नाही.
बरोबर. काय माहिती आहे का, शेळीपालनामध्ये असं आहे म्हणजे प्रथमोपचार आपल्याला करायचा आहे, प्रतिबंधनात्मक उपचार हे डॉक्टर करणारच आहे.
हं.
पण त्या अगोदर काय आहे, आता साधे टेम्परेचर असलं तर आपण काय थर्मोमीटर आहे, ताप चेक, हां ताप चेक करायचं आणि लगेच बघायचं टेम्परेचर किती, त्या हिशोबाने आपण मेलोनिक्स असेल किंवा बाकीचे काही इंजेक्शन असेल किंवा गोळ्या असेल ते देऊन टाकायचं होतंय.
बरोबर, असलंच पाहिजे फार्मवर.
पाच दहा रुपयाचे वीस रुपयाची फार फार तर लागतं मेडिसिन वगैरे. नंतर परत डॉक्टरला तेवढे दोनशे तीनशे रुपये द्यायची गरज नाही ना आपल्याला मग.
बरोबर बरोबर. बघा मित्रांनो, हा अनुभव बोलतोय, हे काय पाठ करून ठेवलेला विषय नाही. बाकी इकडं कंपार्टमेंट बघू शकता मित्रांनो. इकडं ते पावसाळ्यात पिल्लं वगैरे ठेवत आहे ना, याच्यात पिल्लं राहतात मित्रांनो.
हो पिल्लं
स्पेशली गव्हाणी खूप छान बनवलेलं आहे, जबरदस्त गव्हाणी आहेत. एक किती शेळ्या चालतात त्याच्यामध्ये, किती बाय कितीची?
इथं हे तसं बसायला सत्तर ऐंशी शेळ्या बसू शकतात, पण आपण एक एक इकडे पंचवीस आणि तिकडे पंचवीस असं पन्नास शेळ्यांचा आपण म्हणजे मोकळ्या चाकड्या बसतात त्यांना, म्हणजे काही स्ट्रेस वगैरे येत नाही जास्त, असं दाटीवाटीत त्या हिशोबाने थोडं कमी ठेवायचं, त्या हिशोबाने केलं जातं.
बरं बरं. बघा मित्रांनो, खूप जास्त ऊन असल्यामुळे व्हिडिओमध्येच बंद झाला होता. बघा आता हे जबरदस्त इकडं मध्यभागी आपण दाखवलं. इकडं ही गव्हाण नेमकं काय सिस्टम आहे दादा?
गव्हाण ती एक्स्ट्रा झाली माझ्याकडनं, म्हणजे हे भरपूर झालं आणि ती आपण ठेवलेली आहे, म्हणजे कोणाला लागत असेल तर आपण देऊ शकतो ती गव्हाण वगैरे.
बरोबर. किती फुटाची?
सोळा फूट आहे ती. आणि हो
बरं बरं. गव्हाण बी आता बघू शकता जे समोर आहे ते मी सहज विचारलं ते म्हणते एक्स्ट्रा वहिले.
चाळीस चाळीस पन्नास शेळ्या आरामशीर त्यात दोन्ही साईडनं खाऊ शकतात.
बघू शकता गावरान उस्मानाबादी शेळ्या.
हो
आता हे मिनरल मिक्सचर इथं ठेवेल ते गरजेचं वाटतं का तुम्हाला?
नाही, जबरदस्त आहे. मिनरल मिक्सचर द्यायलाच पाहिजे शेळीपालनामध्ये. खूप म्हणजे डिफिशियन्सी असेल किंवा म्हणजे पूर्ण बंदी झाली त्यांना योग्य जो चारा पाहिजे शेळीपालनामध्ये, बंदी शेळीपालन एवढ्या प्रकारचा त्यांना खनिजांची कमतरता चाऱ्यामधून भेटत नाही, त्यामुळे आपल्याला ते द्यावं लागतं ते, आणि ते एक जरूर आहे.
हम्म, हम्म. बरं, चला शेळ्याकडचं. मित्रांनो तुम्ही हे बघू शकता इकडे गोसंवर्धन केलेलं आहे गावरान गाईचं आहे ना.
हां, दोन गाई आहे आपल्याकडे, ते खोंड आहे पलीकडे.
हां हां. इकडे शेळ्या वगैरे चरताय, लहान लेकरांना पण खूप आवड आहे शेळ्यांची. चला तर मित्रांनो बघितलं तुम्ही कसं आहे, एकदम छोट्या लेवलवर आहे, पण मग छोट्या म्हणजे खूप मोठ्या लेवलवर चालू आहे सध्या. क्वालिटी वगैरे बघू शकता. एक दीड दोन लाखाचं उत्पन्न आरामशीर निघतं दादा.
हो निघतो निघतो
हां, सगळं जाऊन येऊन सगळं दोन अडीच लाखाचं उत्पन्न राहतं मित्रांनो. आता त्यांनी बऱ्याचशा विकल्या, त्याच्यामुळं आता थोडा कमी माल दिसत असेल तुम्हाला, पण आहे तरी बी सत्तर एक माल म्हणजे काय थोडा नाही. बाकी बघू शकता अजूनही इथं ट्रेनिंग वगैरे झाली होती, तर त्या महिलांचं थोडंसं संभाषण आपण याच्यामध्ये ॲड करणार आणि व्हिडिओला हे देणार, तर तेवढा व्हिडिओ बघून घ्या तुम्ही. तर नंदकिशोर दादा, एक प्रश्न आवर्जून विचारावासा वाटतोय. बरेचसे लोक आता टॉर्चर करतात शेळीपालन चालू करत असताना, किंवा मग शेळीपालन करतोय काय शेरड्या वळतोय, तर याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
तर माझं काय मत आहे, जगद्गुरू तुकोबारायाने सुद्धा सांगून ठेवलं आहे, भुंकतो ते द्यावे भुंको, आपण त्यांचे नाही शिंको, भाविकांनी दुर्जनांचे काही मानू नये साची. म्हणजे कुत्रा भुंकणारा कुत्रा भुंकणारच आहे, त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. तो भुंकतो म्हणून आपण त्याला भुकायचं का नाही, आपलं काय कोणी आपल्याला काही आणून देत नाही, आपलं आपल्यालाच करणं आहे, त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही.
बरोबर
कुत्र्याचं एकच भुंकणारा कुत्रा का भुंकतोय, तुमची नवीन चांगली गाडी याची खाली कशी पडेल त्याला तेवढंच आहे, नवी कोरी गाडी त्याची खाली कशी पडेल तेवढं त्याला बघायचं आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं. आपण थांबलो तर ते पळून जातो ना, आपण जास्त गाडी पळलं ते मागं लागतं आपल्या, त्या हिशोबाने त्यांच्याकडे लक्ष दुर्लक्ष करायचं.
बरं बरोबर, म्हणजे आपला परपंच नीट चालतोय, लोकांच्या बोलण्याकडे काही विषय
बरोबर नाही ना, ते देवाला नाव ठेवलं, आपण कोण आहे, आपण तर सर्वसामान्य आहे.
नाही. बरोबर, चालतं.
हो.
चला तर मित्रांनो, सांगा मुलाखत कशी वाटली, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
वीस बाय तीसमध्ये.
वीस बाय तीसचा एरिया आहे का?
हम्म.